shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 27 ऑगस्टला आपल्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांचे आगमन झाले होते आणि येत्या 6 सप्टेंबरला म्हणजे शनिवारी अनंत चतुर्दशी आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या 1000 पटीने कार्यरत असतात आणि म्हणून गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा, आरती, मंत्र, स्तोत्र यांचं पठण करत असतो. या सेवेने श्री गणेश आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. धार्मिक दृष्टिकोनातून गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हे दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात आणि म्हणून या काळामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. आज बुधवार आहे तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि अगदी शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, मग हा उपाय करायचा का नाही? तर बघा, जरी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच बऱ्याच जणांकडे बघा 1.5 दिवसाचा गणपती असतो, 5, 7 किंवा 8 दिवसांचा सुद्धा गणपती असतो. जरी तुम्ही तुमच्या घरातील गणपती बाप्पांचं विसर्जन हे पहिल्या, 5व्या किंवा 7व्या दिवशी केलेलं असेल तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
कारण हा उपाय आपल्याला घरी न करता गणपती बाप्पांच्या मंदिरात करायचा आहे, त्यामुळे प्रत्येकजण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आणि 100% सात्विक असणार आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवरती असतील तरीही आई हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकते. जसे की आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकटमोचक असे देखील म्हटले जाते. गणपती बाप्पा हे सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार आणि बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांसंबंधित काही समस्या असतील, जसं की मुलं अभ्यास करत नाही किंवा मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात परंतु ते त्यांच्या लक्षात राहत नाही, परीक्षेला बसल्यानंतर ना त्यांना काहीही आठवत नाही किंवा काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती परंतु अचानक मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा कष्ट करून देखील त्यांना त्या कष्टाचं, मेहनतीचं यश मिळत नसेल. तसेच भरपूर शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, मुलं ही वाईट व्यसनी गेलेली असेल, मुलांना एखाद्या गोष्टीचं वाईट व्यसन लागलेलं असेल, मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असेल. बऱ्याच वेळा आपली मुलं जी असतात तर ती घरातून बाहेर जातात, शाळेत जातात किंवा कुठे खेळायला जातात, तिथली जागा चांगली नसते किंवा आपल्या मुलांना जी लोकं बघतात तर त्या लोकांची नजर चांगली नसते. अशा वेळी आपल्या मुलांना बाहेरची नजर बाधा जी आहे तर ती होत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. तसेच नजर ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची नाही तर घरातील आई-वडिलांची नजरसुद्धा मुलांना खूप पटकन लागत असते आणि अशा वेळीसुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी येत असतात. म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. हा उपाय ज्या दिवशी तुम्ही करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. ही हळद तुम्ही स्वतःच्या आणि मुलांच्या देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. हळद टाकून स्नान केल्याने आपलं शरीर हे प्रसन्न होत असते, आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती निघून जाते आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा अजूनही असतील तर त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे.
बाप्पांची आरती करायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, ज्याला आपण पणती म्हणतो. तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घालू शकता. तेल घेताना जर तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळाचं तेल घ्या. तिळाचं तेल नसेल तर मग तुम्ही इतर तेल घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला अख्खे थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक मूठभर हिरवे मूग तुम्हाला एका कागदामध्ये ठेवून त्याची पुडी तयार करायची आहेत. यानंतर एक मूठभर तुम्हाला धने घेऊन त्याची सुद्धा एक पुडी बांधायची आहेत आणि एक गुळाचा खडा घेऊन त्याची सुद्धा तुम्हाला एक पुडी तयार करायची आहे. यानंतर हा दिवा आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या जवळ आसपास गणपती बाप्पांचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून हा दिवा तुम्हाला बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर बाप्पासमोर आपल्याला या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. ठेवताना तशाच पुड्या ठेवू नका, तुम्हाला त्या पुड्या ओपन करून ठेवायच्या आहेत, म्हणजे उघड्या करून ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही शक्य असेल तर जे द्रोण असतात तर ते सुद्धा घेऊन जाऊ शकतात आणि त्यामध्ये या तीन वस्तू ठेवल्या तरीसुद्धा चालेल. आता बाप्पांसमोर या वस्तू अर्पण केल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. जर मोठी मुलं असेल तर मुलांकडून तुम्ही ही सेवा करून घ्या, याचा तुम्हाला अधिक जास्त फायदा होईल. आणि जर मुलं छोटी असेल किंवा तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग स्वतः आई किंवा वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. बाप्पांना मनोभावे प्रार्थना करून सांगायचं आहे की माझ्या मुलावर असलेले जे काही संकट विघ्न आहे तर ते दूर होऊ दे आणि तुझा भरभरून आशीर्वाद हा माझ्या मुलांवरती राहू दे, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांसमोर हा दिवा लावतो तेव्हा त्या दिव्यासारखा लख प्रकाश हा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येत असतो. दिव्याला सात्विकता आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस आपण अग्नीच्या साक्षीने बाप्पांकडे प्रार्थना करत असतो, आपलं मागणं मागत असतो आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करत असतो. यानंतर दुसरी वस्तू आहे जी म्हणजे अख्खे धने.
तर धणे जे आहे तर ते धनासमान मानले जातात आणि धणे जितके माता लक्ष्मीला प्रिय आहेत तितकेच गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत. त्यामुळे त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांच्यासमोर अर्पण केल्याने ते खूप लवकर प्रसन्न होतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गूळ. गूळ देखील बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण दर संकष्टी चतुर्थीला बाप्पांना अर्पण करत असतो. गुळाचे मोदक बनवत असतो. गूळ खोबऱ्याचे सुद्धा मोदक बनवले जातात. अशा सर्व आवडणाऱ्या वस्तू ठेवल्यामुळे आपली प्रत्येक इच्छा मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होत असते. यानंतर तिसरी वस्तू जी आपण अर्पण केली आहे ते म्हणजे हिरवे मूग. अख्खे हिरवे मूग जे आहे तर ते बुध ग्रहाचे कारक मानले जाते आणि बुध ग्रहाचे स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. ज्यावेळेस आपण हिरवे मूग बाप्पांना अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग पुरुषांनी म्हणजेच वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.